नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता तरी त्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे. अंजली दमानिया संतापल्या. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणी चार्जशीट दाखल झाल्यानंतर आता या प्रकरणा प्रकरणाची वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येऊ लागल्या आहेत. या संपूर्ण प्रकरणानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या सातत्याने मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. पण आता चार्जशीट दाखल झाल्यानंतर त्यांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी सीआयडीने चार्जशीटमध्ये दाखल केल्यानंतर अंजली दमानिया यांनी थेट असं म्हटलं आहे की जर धनंजय मुंडे यांचा आता राजीनामा पवार आणि Devendra Fadnavis यांनी घेतला नाही तर खरंच महाराष्ट्राने पेटून उठलं पाहिजे, असं विधान अंजली दमानिया यांनी केलं आहे. जे जे पुरावे म्हणून दिले होते त्याचा क्रम पाहिला तर सहा डिसेंबरला जी मा जी मारामारी झाली होती, मुळात क कसं आहे की या लोकांनी मुद्दाम म्हणजे राजकीय दबाव होता म्हणून या तीन वेगवेगळ्या केसेस केल्या होत्या. त्यात खंडणी, अॅट्रॉसिटी आणि हत्या या तीन तीन वेगवेगळ्या केसेस होत्या. पण आता तीनही केसेस एकत्र आल्याने आता खात्री पटली आहे. यामध्ये त्या याच्यातच मोठ्या प्रमाणावर राजकीय दबाव होता, तो धनंजय मुंडे यांचाच होता. म्हणून पहिल्या दिवसापासून मी म्हणत होते धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला पाहिजे, तो एवढ्यासाठीच. आज सिद्ध झाला आहे की ही तीन वेगवेगळी प्रकरणं कधीच नव्हती. सुरुवात झाली ती एकोणतीस नोव्हेंबरला, ज्यामध्ये आधी खंडणी मागितली गेली. सुदर्शन घुले यांच्या फोनवरून वाल्मिक कराडने खंडणी मागितली. त्यानंतर सहा डिसेंबरला तिथे गेल्यानंतर जी मारामारी झाली त्यामध्ये आधी त्यांच्यावरती सगळी कलम लागली होती, पण त्यांची बेल करायला बालाजी तांदळे नावाचा एक माणूस पोहोचतो, या सगळ्यांचा जामीन करतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सात तारखेला सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडशी बोलतात की यापुढे अशी माणसं जर आपल्या आड यायला लागली तर याचा काटा काढायला पाहिजे. एवढंच नाही तर आठ तारखेला विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले हे तिरंगा हॉटेलमध्ये भेटतात. त्या हॉटेलमधून त्या हॉटेलमध्ये भेट होऊन चर्चा करतात की संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कसा संपवायचं. मला ना ही भाषा आणि हे वेगळं बघून इतका राग आणि एवढी चीड येते की ही माणसं नाहीत असं स्पष्ट माझं मत आहे. यामधील अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांना जे डिजिटल पुरावे मिळाले आहेत, ते व्हॉट्सॲप व्हिडिओ कॉल केला गेला होता, त्या माध्यमातून दिसतंय की सगळ्यांनी हे कृत्य होताना पाहिलं. आतापर्यंत हे आपण ऐकलं होतं, पण ते आता चार्जशीटमध्ये रेकॉर्ड झालं आहे. इतकं निर्दयी कृत्य होताना आपण कधीही ते बघू शकणार नाही. पण ही जर माणसं जर बघत असतील तर ती माणसंच नाही, ही क्रूर क्रूर जमात आहे. त्यामुळे त्यां कोणत्याही परिस्थितीत त्यांना फाशीची शिक्षाच झाली पाहिजे, नाहीतर खरंच हे अक्षम होईल. पोलिसांनी आता असंही रेकॉर्ड केलं आहे की गेल्या दहा वर्षात यांनी अकरा गुन्हे केले आहेत. मी मानत नाही दहा वर्षात अकरा नाही तर पंचवीस पट जादा मोठे गुन्हे या सिंडिकेटने केले असेल, पण एफ आय आरच होत नव्हती. यावरून कराडची दहशत किती होते हे लक्षात येतं. तिथे जे लोक होते ते बीडचेच होते. ते असंख्य मेसेज पाठवत होते. प्रत्येक दुकानदारांकडून यांनी खंडणी फिक्स असते, त्यांचे हप्ते फिक्स असतात, तेवढे पैसे त्यांना पोहोचावेच लागतात. हे इतकं मोठं सिंडिकेट काम करत आहे ते कोणाच्या आशीर्वादाने? ते फक्त आणि फक्त धनंजय मुंडे यांच्याच आशीर्वादाने. वाल्मिक कराड यांना वाचवायचं म्हणून धनंजय मुंडे यांनी डोकं लावून हे तिन्ही गुन्हे वेगवेगळे करायला लावले, हा माझा थेट आरोप आहे, असं स्वतः अंजली दमानिया यांनी सांगितलं. पण धनंजय मुंडे याला आता जर Ajit Pawar व Devendra Fadanvis यांनी राजीनामा घेतला नाही तर खरंच महाराष्ट्राने पेटून उठलं पाहिजे, असं म्हणत अंजली दमानिया यांनी या सगळ्या प्रकरणाबाबत आपला राग व्यक्त केला आहे. मित्रांनो, याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा व ध्यास परिवर्तनाचा या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.